नमस्कार, स्टार मराठी न्यूज मध्ये मी कैलास हिप्परकर आपलं स्वागत करतो. आता सध्या आपण माढा लोकसभा मतदारसंघामधील सांगोला तालुका आणि सांगोला तालुक्यातील कोळा या गावामध्ये आहोत आणि कोळा गावातील मतदारांचं जे जनमत आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. काय सांगू शकता आता येणाऱ्या निवडणुकीबद्दल?
काय ब- मतदान द्यायचं ना?
हा, मतदानाबद्दल काय आपल्या गावात काय विकास व्हावा वाटतंय? काय
काय विकास झाला आहे सगळं अं, पहिल्यासारखंच आहे.
हा, काय करावं वाटतंय आता?
हा विकास केला पाहिजे ना.
कोणी कोण निवडून यावं असं वाटतंय तुम्हाला?
आता काय अं, ही अं, बापू.
बापू उभा नाहीत, बापू उभा नाहीत, खासदारकी निवडणूक आहे.
आता खासगी आपलं कोण उभं राहिले? निंबाळकर.
आपण काय सांगू शकताय?
निंबाळकरच.
का निंबाळकरला का निवडून यावं असं वाटतंय?
माणूस दिसतोय बऱ्यापैकी.
माणूस दिसतोय का विकास दिसतोय?
विकास पण दिसला पाहिजे.
मग मा- तुम्ही म्हटले माणूस दिसतोय, विकास काय केलाय सांगू शकताय?
अजून तर एकतर तर काय माहित नाही.
मग तरी पण निंबाळकर निवडून आलं पाहिजे असं आपलं मत आहे.
असं वाटतंय ना.
हा, आपण काय सांगू शकताय?
या विषयावर अं, मला तर काय सध्या काय बोलायचंच नाही, कारण का आतापर्यंत मी जसं मला कळते तसं आतापर्यंत कुठं काय विकास झालेला मला तर काय सांगोला तालुक्यात काय वाटत नाही.
हम्म.
त्याच्याबद्दल मी काही जास्त बोलू शकत नाही.
हम्म. कोण विकास करेल वाटतंय?
अजून तर काय सांगू शकत नाही, कोण करेल ही पण काय माहिती नाही आणि आतापर्यंत जी काय झाले त्यांनी पण काही केल्या काय वाटत नाही.
आपण काय सांगू शकताय?
आपण काय सगळं बोलू शकत नाही आपल्याला.
मतदान करायचं आहे आपल्याला, एक चांगला खासदार निवडून
नाही, नॉलेज नाही आपल्याला, सॉरी.
आपण काय सांगू शकताय?
सध्याला आपल्या याच्यात मतदानाच्या काय नॉलेज नाही बघा. हा.
पण मतदान करायचं आहे ना, खासदारकीची निवडणूक आहे लोकसभेची.
कारण युतीचा जो उमेदवार आहे, जो चांगलं काम करतो त्याला मतदान करा. आपलं काय झालं?
आता युती तर दोन आहे त्या.
आता सध्याला पंतप्रधान भाजपचा आहे.
हा.
हा, महायुती त्याची झाली.
हम्म.
हा, शिवसेना दोन फूट पडल्यात.
हा.
त्यांचा वेगळं का त्याला आपलं काय वेगळं चाललं त्यांचं. आपण कमळ कमळ आपल्याला काय कोण देतंय का?
हम्म.
कोण देत नाही.
हम्म.
जो युतीत चांगला उमेदवार आहे, जो काम करणारा वाटला त्याला मतदान मतदान करत आपल्याला.
हम्म.
आपल्याला पाच मतदान आपल्या घरात आहेत.
हम्म. आपल्या गावात विकास काय हो असं वाटतो?
मेन विकास आमचा पाण्या झाला. पाणी पाणी प्यायला नाही गावात सध्याला तरी.
घरात बंद झाली पाहिजे.
हा?
हम्म.
पाणी नाही सध्याला प्यायला तिथं आता. तर पाण्याचा जो प्रश्न सो सोडवल तो पुढे उमेदवार म्हणून आपण खासदार निवडून द्या.
त्या माढा मतदारसंघातून कोण कोण उभा आहे सांगू शकताय का?
अं, निंबाळकर साहेब आणि धैर्यशील मोहिते पाटील.
काय होईल वाटतंय माढ्यात?
माढ्यात पहिल्यांदा निंबाळकर साहेब होते.
हा.
आमच्या भागात त्यांची काही कामं नाहीत.
हम्म.
आता मोहिते पाटील आता कसं आहे, पहिल्यांदा आता नवीन हे आहेत, त्यांच्या उमेदवारी असं <clears throat> final झाल्यानंतर आम्हाला वाटते की बऱ्यापैकी आहेत कामे, आमच्या भागात चांगल्या पद्धतीने करतील.
दोन हजार चौदाला मोहिते पाटील निवडून आलते, काय विकास केलता का?
होय, त्यांचा बऱ्यापैकी विकास होता. मोहिते पाटलाचा बऱ्यापैकी विकास होता.
आणि आता कसं आहे, आमच्यात अं, आमच्या ह्या सांगोल तालुक्यात धैर्यशील मोहिते पाटील हे आमचे म्हणजे चांगले म्हणजे उमेदवार, चांगल्या पद्धतीने चालणारे उमेदवार आहेत.
माढ्यातनं खासदार निवडायचा आहे,
बर.
काय आपलं मत आहे? कोण कोणाला निवड म्हणजे कोण निवडून यावं असं वाटतं, कोण विकास करेल असं वाटतंय?
विकास का आता सगळेजण उभारले, त्यात आता कोण करतंय काय माहिती.
मग आता आपलं काय मत आहे?
आपलं आहे की कोणाला तर द्यायचं ना होय मोकळं.
काय कोणाला म्हणजे कोण?
आता रणजित नाईक निंबाळकर आहेत, पुन्हा मोहिते पाटील आहेत, त्यात कोणाला तर द्यायचं.
हा हा विकास कोण करेल असं वाटतंय?
मोहिते पाटील करलं असं वाटतं.
दोन हजार चौदाला मोहिते पाटील निवडून आले, ते काय गावात काम केली का?
भरपूर भरपूर केले.
हा सांगा काय काय केली सांगू शकता सांगा.
हे काय पोल हे रवलेत
सगळे रवलेत की अजून काय करायचं का? दारा दाखवू शेतकरी त्यांनी. हं? धैर्यशील पाटील एक नंबर निवडून येणार.
बरं, अजून काय समजा धैर्यशील मोहिते पाटील निवडून आले तर आपल्या गावात काय विकास करावा वाटतंय, काय काम करावं असं वाटतंय?
जे अजून राहिलेले ते करणार ना.
पण आता ते तुम्हाला माहित आहे की आपल्या गावात काय केलं पाहिजे.
पाण्याचं हे राहिलेलं मग पोट कॅनल अमुक तमुक राहिलेलं सगळं करणारच किती.
आता बापू म्हणतात की पाणी भरपूर आणलंय निंबाळकरांनी, मी
आणले बापून पहिलं आणले सगळं गणपतरावनं सगळं.
विकास भरपूर केलाय, पन्नास वर्षात जेवढा विकास केला.
अहो गणपतरावनं केलाय, बापून काय केलाय या?
आयत्या पिठावर गोट्या कोण बी हाणतोय हो, असं आहे.
आपलं काय मत आहे?
आपण एवढं बोलते एवढं आम्हाला नाही, आम्ही काय
काय सांगू शकता आपण?
मला काय कळत नाही बोलायला.
बोला, काय काय मत आहे?
काय शरद पवार यांनी सीट दिल्या मोहिते पाटील शरद पवार म्हणाल तसा आहे,
शरद पवारच निवडून यावं असं काय वाटतंय?
कारण की शेतकऱ्याचा आहे तो. शरद पवार हा शेतकऱ्याचा माणूस आहे आणि भाजप आहे ते सावकार आहे माणूस.
काय सांगू शकताय?
कृषी मंत्री दोन वेळा दोन वेळा त्यानं कर्जमाफी केली.
मग आता हे पण दोन हजार रुपये देतात की.
का करायचं दोन हजाराला? त्याला पिशवे येते ना या दोन हजारात.
ते आमचे पैसे आम्हाला दहा हजार घेऊन दोन हजारही नाही, आमचंच पैसे दहा हजार घेतोय आणि दोन हजार आम्हाला रिटर्न देतोय.
हा काय सांगू शकता आपण?
आता खता खताचा रेट काय आहे?
हा काय
खताचा रेट पहिलं कसं होतं ना आताच कसं आहे? तेच पैसे ह्याच नाही जाते आणि ह्यांचेच पैसे माघारी येते.
काय आपल्या काय भावना आहेत, काय हो वाटतंय माढ्यात?
तुतारी.
तुतारीच निवडून यावं का असं वाटतंय?
भाजप नको आहे आता
भाजप का नको?
महागाईमुळं.
तरुण वर्ग भाजपवर फिदा आहे, काय सांगू शकता?
कशाला फिदाय, लोक बेरोजगारी झाली भाजपमुळं.
माढ्या निवडणुका चालू आहेत, कोण कोण उभा आहे माहित आहे का?
माहित आहे.
कोण कोण आहेत
अं, लिंबाळकर.
अजून?
दुसरं काय माहित नाही पण लिंब- हा.
धैर्यशील भाई मोहिते पाटील आज त्यांचा प्रवेश आहे.
हो, माहित आहे की टीव्हीला बघितलंय.
रमेश बारसकर, वंचित बहुजन.
काय माहित नाही. काय माहित नाही.
बर, काय सांगू शकताय, काय होईल माढ्यात वाटतंय?
काय नाही, म्हणजे कसं आम्ही मोदी साहेबाकडे बघून शिना मतदान करतो ना.
काय वाटतंय आपल्या गावात काय विकास करावा असं वाटतंय? काय कमी आहे गावात आपल्या?
हो, बऱ्यापैकी रस्ते बिस्ते झालेले आहे हवे वगैरे.
नाही, निवडणुका सध्या चालू आहेत.
होय.
कोण कोण उभा आहे माहित आहे का माढ्यात?
रणजितसिंह निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील.
हा, धैर्यशील मोहिते पाटलांचा आज प्रवेश आहे शरद पवार गटात.
होय.
काय सांगू शकता तुम्ही?
आम्ही सर मोदीला मतदान करणार.
मोदींना मतदान कशा संदर्भात, काय म्हणजे का करावं वाटतंय तुम्हाला?
आपल्या देशाच्या विकासासाठी.
काय सांगू शकता अजून?
दुसरं काय नाही, एवढंच की तू मोदीला मतदान करणार.
तुम्हाला अं, एक गोष्ट लक्षात येते का बघा की भाजपचा एक अं, शेतकऱ्यांसाठी विषय होता की नदीजोड प्रकल्प आणि त्याचं नाव गाव सुद्धा भाजप काढत नाही.
हा.
की अटल बिहारी वाजपेयींचे एक म्हणजे टार्गेट होतं शेतकऱ्यांसाठी नदीजोड प्रकल्प जर केला तर पावसाळ्यात जर जे नद्यांना पाण्याचा पूर जे येतोय ते जर पाणी जर ग्रामीण भागाकडे वळवलं आपल्यासारख्या ह्या सांगोल तालुक्यासारख्या दुष्काळी भागाला तर अं, शेतकऱ्यांचा विकास होऊ शकतो.
हा. हा.
आपला देश कृषीप्रधान देश आहे. काय सांगू शकता आपण याबद्दल? हे कुठं तर चुकतंय असं वाटत नाही का तुम्हाला भाजप?
चुकतोय, पण आता इथून पुढे करतील ना.
पण ते नाव गाव पण काढत नाहीत ना.
नाही, करतील की आता इथून पुढे.
कशावर करतील असं वाटतंय?
करतील,
चर्चेतच नाही विषय. फक्त स्टार मराठी न्यूज मधूनच हा विषय येतोय, बाकी चॅनल वाले सुद्धा विषय घेत.
करतील. नाही नाही, करतील करतील शंभर टक्के.
काय सांगू शकताय आपण?
भाजपचा विकास ध्येय आहे आणि आंतर ह्याच्या देशाचं राजकारण म्हणलं तर चांगल्या पद्धतीने चालू आहे मोदीच्या साहेब याच्या खाली.
हा, काय विकास केलाय सांगू शकताय? भाजपनं काय विकास केलाय सांगू
काय शेतकऱ्याला पेन्शन योजना चालू आहे. काँग्रेसच्या काळात काही पेन्शन योजना चालू नव्हती.
हा
रोडची कामं चांगल्या पद्धतीने, कॅनलला पाणी चांगल्या पद्धतीत आहे.
हम्म आपण काय सांगू शकताय?
मी काय सांगणार, भाजप हा काही कामाचा पक्ष नाही.
हम्म हम्म
आपल्याला महाविकास आघाडी बरोबर वाटते.
कोण काम करेल वाटतंय?
शरद पवार.
शरद पवार दोन हजार चौदा निवडून आले, कोळ्यामध्ये काय काम केले सांगू शकताय?
आता करतील ना, तेव्हा नाही केले.
आता करतील. आत- अगोदर काय झालं? अगोदर काय अडचण होती?
भाजप काय करते? भाजप काय करते? भाजप काहीच करत नाही.
भाजपचे आता बरेच काम आहेत असं तुम्ही ऐकलं की आता तुमच्याच गावातले लोक सांगतात.
भाजपची काय, भाजप नकोय, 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 भाजप नकोय आपल्याला.
बरं, काय वाटतं तुम्हाला, समजा धैर्यशील मोहिते पाटील जर निवडून आलं तर काय त्यांनी करावं असं तुम्हाला वाटतं?
करतील ना ते कामं, भरपूर करतील.
करतील फक्त. अपेक्षा काय आपल्या गावात काय असं राहिलं का एखादी काय अडचण आहे का मोठी की ते सो- अं, सांगू शकताय चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय सांगू शकता?
भरपूर अडचणी आहेत, भरपूर अडचणी आहेत.
सत्ता कोणाची पण येऊ द्या, पण तुमच्या गावात काय म्हणजे कमतरता आहे आणि ह्यांनी करावं असं तुम्हाला काय वाटतं?
पहिला प्रश्न पाण्याचा, टेंभू पाणी, बाकी काय.
हा हम्म काय सांगू शकता आपण माढा निवडणुकी संदर्भात काय सांगू शकता? कोण खासदार हो वाटतं? कट करा. माढ्याच्या निवडणुका चालू आहेत.
हा, विजयकांत येजी मोहिते पाटील यांचे मतदान बक्कल आहे.
हा, कोणाचे?
येजी मोहिते पाटील
हा
ते मतदान बक्कल आहे अकलूज मधनं.
हा बर, आणि आपल्यात ना
आपल्यातनं नील जाणार विजय मोहिते पाटील.
पण विजय मोहिते पाटील उभा नाही, धैर्यशील बाई मोहिते पाटील उभा आहेत.
नाही ना, मग काय त्याच्यात काय फाईट लागेल काय सांगता येत.
काय सांगू शकता आपण?
बोला की सध्या इथं रा निंबाळकरचं काम चांगलं आहे. त्यांनी पाण्याला अ, वड्याला कॅनलचा दर्जा दिल्यामुळं सध्या इथं चांगल्या पद्धतीत चालू खासदारचं काम चांगलं आहे आणि तेच विजय होतील आम्हाला असा विश्वास आहे. त्यांच्याबद्दल सक्रिय आहे.
आणि बरेच चर्चा चालू आहे की निंबाळकर निवडून आले ते परत आता अर्ज भरूनच इकडे आले. लोकांची
नाही नाही, काय नाही, चार वेळा येऊन गेले त्यांनी, चार वेळा इथं आलेत. ज्यांना कोणाला माहित नाहीये ते कुठे तर कामाला गेले असतील, मग काय त्यांना हुडकत बसायचं काय त्यांनी? त्यामुळे इथं निंबाळकरच निवडून येणार अशी खात्री आहे आम्हाला.
आपल्याला काय वाटतं, काय हो वाटतं?
हा, त्याला काय असते, कोण येईल त्याला सांगायला.
त्याला काय, निंबाळकर हे आलं तर बरंच आहे ना.
निंबाळकर जर निवडून आले तर तुमच्या गावात काय विकास करावा असं वाटतं?
अरे ती येऊन केलं तर त्यानं ठीक ना, नाही केलं काय करायचं? टोकरचं काय धोंडा घालायचा आहे?
आता तुम्ही म्हटले निंबाळकर निवडून यावं.
नाही यावं की, पण नाही केलं काम त्याला काय करायचं? हा.
निवडणुकीचं वार वाहत आहे, काय सांगताय, काय करावं असं वाटतंय सरकारनं?
सरकारनं आता दोन पक्ष उभा राहिलेली.
हा,
आता आज पक्ष प्रवेश आहे.
कोणाचा आहे?
मोहिते पाटील.
हा
हा,
काय सांगू शकताय मोहिते पाटील?
मोहिते पाटील येईल की निवडून.
कशावरून, म्हणजे काय अंदाज, काय काय
वारं तिकडे वाहते हो.
काय सांगू शकताय आपण?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच निवडून यावं का असं वाटतंय?
बदल व्हायला पाहिजे ना.
बदल झाल्यावर विकास होतोय.
अहो ते खासदार आमच्या गावाला बघायला आला नाही कधी, आम्हाला हीच सुद्धा नाही. मग मोहिते पाटला
आता बरेच लोक म्हणतात की भाजपनं भरपूर विकास केलाय, तुमच्याच गावातले लोक बोलतात.
नाही नाही, भाजपचा विकासच नाही.
हम्म. काय सांगू शकताय माढा निवडणुकीबद्दल?
नाही, आपला बहिष्कार करायचा.
कारण का?
काय शेतकऱ्या शेत शेतीमालाला काहीच रेट नाही हो.
मग काय करावं असं वाटतं सरकारनं?
सरकार स- सरकारनं आता काय खत तर असे औषधं असे काय सगळी महागाई जावं त्यामुळे.
बऱ्याच शेतकऱ्यांचं मत आहे की दुधाचा रेट पडलं तर आमच्या पोटावर पाय दिलाय सरकार.
होय ग, खरीच गोष्ट आहे. त्यामुळे बहिष्कार आहे, सरळ सरळ बहिष्कार आहे.
अजून काय सांगू शकता?
बीजेपीला तर नाहीच नाही, विषयच नाही बीजेपीचा.
हम्म.
हा,
मग कोणतं सरकार आले विकास करेल असं वाटतं?
नाही, सरकार सगळं सेमच आहे हो.
नदीजोड प्रकल्पाबद्दल काय सांगू शकता?
कृष्णात
अटल बिहारी वाजपेयींचं एक स्वप्न होतं.
नाही, तिथलं काय माहित नाही हो एवढं.
आपण काय सांगू शकता?
नाही, चांगलं काम आहे. नदीजोड झालं होणं गरजेचं आहे. त्याच्यावर दुष्काळ मान आपलं भागात दुष्काळ आहे का नाही, त्याला बारमाही नदी जे ब- बंद पडलेले आहे ते चालू होतील. चांगलं काम आहे, ते करावं अशा मी मत आहे माझं.
अजून काय सरकारकडे अपेक्षा? सरकार कोणाचं पण येऊ द्या, पण काय करावं वाटतं आपल्या गावासाठी?
आता आपल्या भागात टेंभू योजनेत पाणी आले, अजून जोरात पाणी यावं आणि चांगल्या योजना चालाव्या एवढीच अपेक्षा आहे आमची.
काय सांगू शकताय आपण? काय आपल्या मनात काय खतखत आहे बोला. काय विकास व्हावा वाटतंय?
विकास तर झालाच पाहिजे.
दोन दोन हजार पेन्शन जी मोदी देते ती चांगली आहे.
हा हा
दुसरी गोष्ट, आता येणारा दुष्काळाचा निधी जे आलाय, भरपूर निधी आलाय.
हा हा
शहाजीबापू आमदार आहे नाही, त्याच्या माध्यमातून दुष्काळ निधी भरपूर, जवळजवळ लोकांनी चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये पर्यंत दुष्काळी निधी आलाय. आणि या दोन चार वर्षात चांगल्या पद्धतीने आंदोलन म्हणजे अनुदान आले, त्यामुळे नाराज बिराज काय नाही. माझं मतदान ही बीजेपी.
बीजेपी जर सत्तेत आली तर काय करावं वाटतं?
काय नाही, हा योजना चांगल्या जोरात चालावा आणि टेंभू योजनेचे टेंभू योजना जी आहे ती बारमाही करावी आणि पाणी भरपूर कोळ्याला द्यावं. आमच्या कोळ्यात दुसरी काही अपेक्षा नाही, पाणी तेवढं वेळेत द्यावं.
काय करावं वाटतंय शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यासाठी जरा थोडं काहीतरी विकास कामं करावी, शेतकरी शेतीमालाला भाव द्यावा,
तुमच्या मागण्या काय त्या? जर आता समजा एखादं सरकार निवडून आलं, जे कोण येईल ते, तर शेतकऱ्यासाठी काय करावं त्यांनी?
शेतकऱ्याच्या मालाला जरा भाव द्यावा, व्यवस्थित योग्य भाव द्यावा, हमी भाव द्यावा.
पाच वर्षात काय काय विकास काम केले निंबाळकरांनी?
बऱ्यापैकी पाण्याच्या बाबतीत झाली ती, बाकी रस्त्यांची झाली ती, बऱ्यापैकी झाली, चांगली झाली.
आपलं काय मत आहे? माढ्याच्या निवडणुका चालू आहेत माहित आहे का?
आहे की देवा.
कोण यावं वाटतंय निवडून?
तर काय कोण आलं तर आता मोदीला सरासरी बायकांचं मतदान होईल ज्यादा.
का पुरुषांचं काय होणार नाही?
पुरुषावर काय, पुरुषांचा वेगळा विचार आहे, स्त्रीचा वेगळा विचार आहे.
तुम्ही कसं काय स्त्रियांबद्दल सांगू शकताय?
स्त्रियाच म्हणजे आपलं त्याला स्त्रियावर थोडं त्यांनी त्यांचं पालन पोषण हा याच्यावर पुरुष काय लबाड माणसं आहेत हो,
महिलांचं आणि पुरुषांसाठी? पुरुष लबाड आहे, महिला खरे आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
लब खरं
तुमचं काय मत आहे, कोण यावं वाटतंय निवडून माढ्यात?
काय कोण आहे बघा, आम्ही म्हणतो कमळ यावं, कोण म्हणते तुतारी यावं, त्याचं काय हो.
हम्म तुम्ही काय सांगू शकताय?
जेसीबी.
काय वाटतंय? जेसीबी नाही, जेसीबी निवडणुकीत कोणाचं चित्र येईल असं वाटत पण नाही. आलं तर काय बघू पुढच्या पुढे.
हॅलो,
हा,
काय कमळ
कमळ कमळच निवडून यावं का वाटतंय?
मग विकास झालाय
सांगू शकताय?
हा,
सांगू शकताय का काय विकास झालाय?
पाणी.
हा बोला, काय म्हणताय, काय मत आहे?
रस्ते केले तर पाणी आणले, आठ टीएमसी पाणी आणले सांगोल्याला निंबाळकरनं.
हा
शाहीबापून दोघांनी म्हणून कामं केली चांगली, त्यामुळे कमळच येणार इथं.
हम्म
माढ्यातनं कमळच येणार, कोणी काय जर केलं तर.
माढ्यातनं कोण उभं राहिले माहितीये का?
रणजित सिंह नाईक निंबाळकर.
अजून
अजून काही दुसरा काय कळलं नाही अजून अजून काही फायनल नाही दुसरा तरी.
धैर्यशील मोहिते पाटलांचा आज प्रवेश आहे,
असलं तरी काय रणजित सिंह मोहिते पाटील अं, निंबाळकर येणार.
कशावरून?
ते कामच भरपूर केले त्यांनी.
सांगोला तालुक्यात चर्चा आहे, निवडून गेले ती परत आलेच नाही.
अहो मै- महिन्याला एक ही त्यांची ही ते कार्यक्रम असते.
कुठं?
सांगोल तालुक्यात सगळ्या सगळ्या मतदारसंघात असते.
रणजित नाईक निंबाळकर निवडून येणार.
काय सांगू शकता, कशावर येतील असं वाटतं?
त्यांचे काम भरपूर झाले.
सांगू शकताय का?
हो, आमच्या पांढरे आप्पा पांढरे वस्तीला दहा लाखाचा सभा मंडप दिलं आणि रस्ते कराडवाडी कोंबडवाडी येथे दहा लाखाचा डांबरीकरण खडीकरण रस्ता मंजूर आहे. अजून दोन तीन रस्ते मंजूर आहेत.
आपण काय सांगू शकताय?
आपण काय नाही बोलू शकत.
मतदान करायचं आहे.
भाजप.
भाजपला मतदान. भाजपलाच का करावं असं वाटतंय?
कसंच काम केले ते.
कोणकोणते केले?
सगळे काय असतील ते.
आता काय करावं असं वाटतंय?
आता काय पुढच्या पुढे बघू काय केलं ते.
निवडणुका चालू आहेत.
हा.
धैर्यशील मोहिते पाटलांचा आज प्रवेश आहे. रमेश बारसकर उभा आहेत वंचित बहुजन आघाडीकडून आणि भाजपचे माहितच असतील तुम्हाला रणजितसिंह नाईक निंबाळकर.
हा आहे ना.
काय सांगू शकताय, काय करायचं आता?
काय आता कमळच्या हवायचे आता.
काय केलं कमळाचा विकास काय सांगताय जरा?
विकास आहे चांगला, मोदी साहेबांचं काम चांगलं आहे, त्यामुळे जनता भाजपकडे वळणार.
हा. आपण काय सांगू शकता, आपल्याला खूप अनुभव आहे निवडणुकांचा.
भाजप.
भाजपच यावं असं काय वाटतंय?
अत्यंत चांगलं केले. आम्हाला महिन्याला पाचशे रुपये देतो या पेन्शन, आणखीन शेती फार्म बी देतो या या दलित पोळीच कर्ज पाणी देते या.
आता तुमच्या गावात बऱ्यापैकी भाजप बद्दलच बोललं जाते.
होय, भाजप भाजप.
काय सांगू शकताय?
हा, चांगला आहे काम भाजप.
काय सांगू शकताय?
पाणी आलंय, माणसांना पेन्शन केले, रस्ता आहे, काम मंजूर आहे ते, अजून ते टप्प्यात आहे, ते पोटके आणायला चालू आहे. त्यामुळे भाजप सरकारनं चांगलं काम केलं.
पण तालुक्यात तर चर्चा आहे ना, निंबाळकर साहेब निवडून गेले ते आलेच नाही.
ते मग कोण म्हणणारे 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 म्हणत
काय सांगू शकताय?
ते म्हणत
निंबाळकरच येणार भाजपवरून. निंबाळकरांनी काम केले चांगलं, मग अजून काय सांगायचं?
ते आता जिल्ह्यात कुठे कुठे फिरणार, कुठल्या तालुक्यात करणार आहे नाही? ते आता तकडे आहे मोहर केंद्रात जाऊन काम करतोय की मग.
माढ्यामध्ये कोण कोण उभा आहे माहिती आहे का आपल्याला?
होय होय.
सांगू शकता?
हो, सांगू शकतो.
सांगा.
रणजित सिंग नाईक निंबाळकर भाजपमधनं आहेत आणि राष्ट्रवादीतनं आज प्रवेश करणार आहेत मोहिते पाटील घरातली. आज त्यांच्यातली उमेदवारी शरद पवार गटातून जाहीर म्हणजे फायनल झालेली आहे.
रमेश बारसकर पण उभा आहे.
जरी असलं तरी काही फरक पडणार नाही. पवार गटाची तिथे सीट निवडून शंभर टक्के मोहिते पाटील येणार.
आता तुमच्या गावात तर बऱ्याच जणांकडून भाजप ऐकायला
काय नसतं, कसं असते, प्रत्येक गावात प्रत्येकाचा ह्यावा द्यावा हा विरोध ह्या असतच राहतो. पण मोहिते मोहिते पाटलाबद्दल किंवा शरद पवार बद्दल चांगलं मत आहे लोकांचं.
शरद पवाराचा जर उमेदवार निवडून आला तर आपल्या गावासाठी काय करावं वाटतं, काय काम राहिलं?
नाही, शरद शरद पवार विकास करणारा माणूस आहे, विकास पुरुषच आहे तो. शरद पवार हा विकास पुरुष माणूस आहे. आणि बीजेपी वाल्यांनी काय केलं दहा वर्षात? इकडे घाण लागलेल्या माणसांना मिठी मारली, ती स्वतः घाणच झालेली आहे. ती काय ते भ्रष्टाचाराविरोधात लढणार मोदी साहेब मोदी साहेब म्हणतो ते, आणि त्यांनी भ्रष्टाचारी माणसं सगळी त्यांच्या पक्षात घेतली.
पक्ष तर सगळ्यांनीच अं, ब- बदलले ना.
नाही बदललं तरी सगळे म्हणजे जेवढी भाजपमध्ये गेली तेवढी सगळी भ्रष्टाचारीच गेलेली आहे ती. आणि भ्रष्टाचाराविरोधात कुणासंग लढाई लढायची, जनतेने कुणासंग लढाई लढायची? ही सगळी भ्रष्टाचारीच घेतली त्यांनी. किती आहे ती भाजपचे फाउंडेशन मेंबर भाजपचे किती आहे उमेदवार?
आपलं
सगळी काँग्रेसची आहे ती, राष्ट्रवादीची आहे ती, ही सगळी घेऊन यांनी भेळ मिसळ करून सगळी जनतेची वाट लावून टाकली. महागाई, बेरोजगारी ह्याच्याबद्दल काहीच बोलत नाही.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का दबावाचं राजकारण चालू आहे?
आ
दबावाचं राजकारण चालू आहे असं म्हणायचं आहे का?
लहान ते लहान माणूस सांगेल की ही दबावाचं राजकारण भाजपचं चालू आहे, बाकी काही सुद्धा नाही. दबाव तंत्राशिवाय दुसरा दुसरं काही सुद्धा नाही राजकारण.
धैर्यशील भैया मोहिते पाटलांचा आज प्रवेश आहे,
चांगली गोष्ट आहे.
काय सांगू शकताय?
त्यांनी योग्य निर्णय घेतला, तुतारी हातात घेतली. माढ्याच्या विकासासाठी मोहिते पाटलांनी आजपर्यंत भरपूर काम केलं. इथे चौकात लावलेला हायमास सुद्धा तो विजयसिंह मोहिते पाटलांच्या खासदार फंडातला आहे. इथे निंबाळकरांच्या फंडातलं काय आहे तुम्ही दाखवा. चांगली गोष्ट आहे, तुतारी हातात घेतली.
काय म्हटले?
पाच वर्षात इकडे कधी आले बी नाहीत म्हणलं निंबाळकर साहेब.
गावात अं, जर पुढारी आले समजा आमदार खासदार तर गावाचा विकास होतो असं तुमचं मत आहे का?
विकास निधी तर आणला पाहिजे का नाही? पुढारी येऊन का करायचा?
आता तुमच्याच गावात म्हणतात भरपूर विकास झालाय, तुम्ही तर म्हणताय नाही झालाय, मग खरं कोणाचं?
आमच्या गावात आता कशाचा विकास झाला हीच कळना आम्हाला. विकास तर काय नाही.
रस्ते केलेत बोलतात, पाणी आणलं.
रस्ते तिकडे जुन्याला गेली ती पाणी इकडं आता पाच दिवस झालं पाणी येत नाही नळाला. पाच दिवसात सात दिवसात एकदा येत.
एमजीएफटी ची पाईपलाईन तीन वर्ष झाली बंद आहे. रस्त्याच्या कामामुळे पाईपलाईन बंद होती. ती आमदारांना काम लक्ष देऊन करायला पाहिजे होती की नाही? ओढ्याला पाणी आलं टेम्पोचं तर पाणी ल- ग्रामपंचायतच्या विहिरीला. आता काल पाणी बंद झालं, शेतीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, आणि कशाचा आला विकास? कुठं तर पाणी चालू तिथं जायचं, उभा राहायचं, फोटो काढायचा आणि पाणीदार आमदार.
आख्या सांगोल तालुक्यात निवडणुका कुठल्याही येऊ द्या, आमदारकीची असो किंवा खासदारकीची, महूद आणि कोळा चर्चेत राहतो, काय सांगू शकताय?
कारण गणपतराव देशमुखांचं सगळ्यात जास्त प्रेम असलेली गाव आहे ती.
बालेकिल्ला आहे.
हा,
आमदार साहेबांचा बालेकिल्ला आहे.
पण हे दोनच गाव का?
ह्या दोन गावावरच पुढे
बाकीची गावं पण काय काय वनवे जातात.
वनवे जरी गेली तर ह्या दोन गावावरच तालुक्याचं भवितव्य आहे.
कोणाकडे निकाल लागायचा न लागायचा ह्या दोन तालुके दोन गावावरूनच होतो. दोन गटावरूनच, कोळा गट आणि महूद गट.
तालुक्यात राजकारणाची सुरुवात महोदना होते आणि कोळ्यामध्ये संपते, काय सांगू शकता ह्याच्याबद्दल?
लीड तिकडनं त्यांना येतं आणि हिकडनं आपला विजय गुलाल उधळला जातो.
बरं, समजा आता तुमच्या म्हणजे कुठलाही म्हणजे खासदार निवडून येऊ द्या, तर त्यांनी गावासाठी काय करावं असं वाटतं?
गावात सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे पेयच्या पाण्याचा. पेयचं पाणी आलं पाहिजे, त्याची कायमस्वरूपी मार्ग निघाला पाहिजे. दुसरा प्रश्न आहे शेतीच्या पाण्याचा. आणि मग बाकीच्या भौतिक गरजा आहेत त्या, लाईट असेल, रस्ता असेल, त्याच्यावर त्यांनी काम करावं.
शिक्षण, मराठी शाळा.
पंचावन्न वर्षामध्ये जेवढा विकास ह्या तालुक्याचा झाला नाही तेवढा पाच वर्षात केला असं जनतेत चर्चा आहे, काय सांगू शकता तुम्ही?
आमच्या गावात तर काय विकासाच काय कुठं सूत्रच नाही दावलं. पंचावन्न वर्षात झालाय तीच आहे, दुसरा कुठला विकास होतो म्हणजे काय नवीन काय झाले असं काय आहे?
पंचावन्न वर्षाचा विकास काढायचा आणि या पाच वर्षातला त्यांनी आणलेला निधी कागदावरचा निधी आणि कामातला निधी ओळखायचा आणि त्यातलं कमिशन किती खाल्लं ती पण काढायचं.
तर अशा पद्धतीनं आपल्याला कोळा गावामध्ये वेगवेगळ्या मतदारांच्या प्रतिक्रिया मिळालेल्या आहेत. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.